नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण या व्हिडिओमध्ये आपलं प्राण्याचं, पक्षाचं, कुठल्याही जनावराचं, शेळीचं, गाईचं, म्हशीचं, कुठल्याही जनावराचं फार्म असू दे, शेड असू दे, त्याचं निर्जंतुकीकरण कसं करता येईल आणि जनावरांमधली वा, पिसू, लिका, गोचीड हे जे काय सगळं आहे हे पण आपण कसं मुळातनं नष्ट करता येईल हे ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर हे बघा, हे आहे हे आपल्या टाकळ म्हटलं जाते किंवा घाणटाकळ म्हटलं जातं आहे आमच्या इकडं. आता प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं नाव असेल या झाडाचंही बघून घ्या. ह्याचा पाला जो आहे तो पाला आपण असं आपण आपल्या शेळ्यांना खायला देऊ शकतो डायरेक्ट. हे पाला खाल्ल्यानं शेळ्यांच्या अंगावरती जे काय पिसू, गोचीड, वा, लिका किंवा जे काय परजीवी आहे ते सगळं मुळातनं नष्ट होतं. हे खाल्ल्यानंतर मग पाला याचा एकदम म्हणजे असं गुणकारी आणि आयुर्वेदिक हे झाडपाला आहे. प्रत्येक जनावरांना आपण असं खायला द्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हे पाला असा खायला द्यायचा. एखादं दुसरं जरी जनावर खायला बघितलं नाही तरीसुद्धा बळजबरीनं आपण त्याला खायला चारायचा प्रयत्न करायचाच. आणि जरी नाही खाल्लं, समजा जरी नाही खाल्लं तर आपल्याला ह्याच्यात अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे हे घाण टाकळीचा जो पाला आहे आपण पाण्यामध्ये असा उकळून घ्यायचा. हे बघा, असं उकळून घ्यायचा पाण्यामध्ये, एकदम असं कडक असं उकळून घ्यायचा. आणि करायचं काय की अशा एखाद्या पाण्याच्या ज्याला पुढं फवारा असेल अशा बाटली भरून घ्यायचा. हे पाला म्हणजे पाणी हे असं पाला त्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचा चांगला आणि असं बाटलीमध्ये भरून घ्यायचं असं. आणि आणि जिथे जिथं आपल्याला वाटतंय असं सगळीकडं पूर्ण शेडमध्ये अशी त्याची फवारणी करून घ्यायची त्या पाण्याची पूर्ण सगळीकडं अशी पातळ. त्याच्यानं काय होतंय, जमिनीवरती आपल्या जेवढे पण रोगराई काही पण असतं हे सगळं त्या फवारणीमध्ये क्लिअर होऊन जातं.
असा विषय, हे असं करायचं आपण. त्याच्यानंतर ना आता आपण हे जे पाणी तापवलेलं आहे काय, हे पाणी सगळं शेडमध्ये फवारणी करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यात अजून एक पद्धत आहे, तुम्हाला मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने सांगतो की हा ही पाणी तापवलेलं काय, ही जे तापवलं आहे आपण, ही एक पत्र्याचा डबा घेऊन तापवलेला आहे. काय ह्याच्या पाठीमागचं कारण असं आहे पत्र्याच्या डब्यामध्ये घेऊन तापवण्याचं की आपल्याला आपल्या शेडमध्ये थंडीच्या व पावसाच्या दिवसामध्ये शेळ्यांना व शेडला गरम ठेवण्याचा बी ह्या डब्यानं फायदा होतो. हे बघा, जो जो डबा आहे त्याला आपण असं तारेचं सिस्टम केलं, हे असं आपण कुठेही असं अंतराळी जर अडकवलं तर आपला शेड हा पूर्ण कोरडा आणि गरम राहतोय. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, ह्यो टेंबा आहे. हे टेंबा बनवायचं कारण असं आहे की ह्या टेंब्यानं पण आपण आपल्या शेडवरती पूर्णपणे जी बुरशी किंवा जी काय परजीवी आहे ती ह्यांना पूर्णपणे आपण आपल्या शेडमधनं संपवू शकतो. ते कशा पद्धतीने तुम्हाला मी दाखवतो. आता ह्यो टेंबा ह्याचा आपण जाळ केला आणि ह्यो नुसता असा आपण ग्राउंडला फिरवायचा असा पूर्ण सगळ्या शेडमध्ये असा, जिथं जिथं आपल्याला वाटतंय की बाबा एखाद्या शेळीला किंवा एखाद्या जनावराला जास्त पिसू आहे त्याच्या तिथं तर जास्त वेळ फिरवायचं, नाहीतर असं पूर्ण सगळ्या शेडमध्ये का नाही हे असं सगळ्या जमिनीवरती असं फिरवून घ्यायचं पूर्ण. ह्याच्यानं होतं आहे काय, जे काही जमिनीवरती गोचीड, पिसू किंवा दुसरी परजीवी किंवा बुरशी किंवा आणि काय पण असं जनावरांना ज्याच्यापासून त्रास होतो किंवा हानिकारक आहे जनावरांना, ते सगळं हे असं ह्याच्यानं पूर्ण सगळं संपवून जातं. पूर्ण फिरवायचं असा शेडमध्ये.
असं फिरवून घेतलं शेडमध्ये की हे पूर्ण सगळं आपलं फ्लोरिंगचं पण निर्जंतुकीकरण होतं. त्याच्यानंतर ना ह्यो जो पाला ह्यो निरगिलेचा आहे, ज्याच्यावरती आपण पाणी उकळून घेतलं, टाकळीच्या पाल्याचं फवारणी केली, त्याच जाळामध्ये ही निरगिलीचा पाला घालून आपण आता शेडमध्ये धूर करू शकतोय. ह्या धुरामुळे होतंय काय की जे काय हवेमध्ये परजीवी किंवा जे काही जीव विषाणू वगैरे आहेत ते सगळे त्या ह्याच्यामुळं धुरामुळं का नाही आणि त्या वासामुळे, हे बघा हे धूर ह्याच्यामुळे ही शेडमध्ये पसरून हवेमध्ये बी जे काही असेल ते सगळं मरून जाते. तसंच आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या तेजपत्ता असतोय, तो तेजपत्तासुद्धा आपण असा टाकून ह्याचासुद्धा धूर जर शेडमध्ये आपल्या बनवला तरीसुद्धा ही आपल्या शेडमध्ये निर्जंतुकीकरणाचं काम करते. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, हे टाकळसुद्धा आपण काय, हे टाकळसुद्धा असं आपण जाळामध्ये टाकून ह्याचासुद्धा धूर आपण आपल्या शेडमध्ये बनवू शकतो. ह्याच्यानं होतंय काय की पूर्ण शेड हे शेडमधलं जी काय एरिया आहे पूर्ण म्हणजे पूर्ण 100% निर्जंतुकीकरण होते. आणि दुसरी गोष्ट, आपला शेडसुद्धा ह्याच्यामुळं विस्तूमुळं किंवा आगीमुळं गरम राहते आणि जनावरांना ऊब लागत्या. म्हणजे हे बघा, मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये काय काय दाखवलं बघा, की एकाच टाकळीच्या झाडापासून आपण जरी हिरवं वल्लं जरी खायला दिलं डायरेक्ट तरीसुद्धा शेळ्यांच्या अंगावरची जी पशु वा लिका आहे ती निघून जाणार आहे. पण खाली जमिनीवरती जी आहे त्याच्यासाठी मी तुम्हाला काय सांगितलं की टाकळीचा पाला हा पाण्यामध्ये उकळून घेऊन पूर्णपणे असा शेडमध्ये फवारणी करून घेतला असं सगळीकडे जिकडं तिकडं, तर फ्लोअरसुद्धा जेवढं काही ह्याच्यामध्ये फ्लोअरवरती जीवाणू विषाणू आहे ते सगळे मरून जाते. तसंच जे काय हवा किंवा आजूबाजूला जे काय कुठं बुरशी वगैरे आलेली असेल काय, तर तीसुद्धा किंवा हवेमध्ये काय विषाणू वगैरे असतील तर तीसुद्धा आपण एकतर निरगिलीचा पाला असेल, एकतरी टाकळीचा पाला असेल किंवा एकतर आपल्या तेजपत्ता असेल, हे टाकून धूर जरी केला तरीसुद्धा पूर्ण शेड ही 100% निर्जंतू होऊन आपला शेड जो आहे तो पूर्ण म्हणजे पूर्ण असा स्वच्छ होऊन जातोय. एकदम साध्या पद्धतीनं घरगुती जे साहित्य आहेत आपले त्याच्यावरती तुम्हाला मी हे सगळं दाखवलं आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला सांगतो की आयुर्वेदिक एक पावडर आहे.
जिचं नाव रामबाण म्हणून आहे, रामबाण पावडर आहे. ही सुद्धा प्रत्येक परजीवीवरती आणि प्रत्येक प्रकाराच्या गोचिड पिसू वालिकावरती काम करते. ह्याची किंमत फक्त 20 रुपये आहे. ही सुद्धा आयुर्वेदिक आहे, ही सुद्धा चांगली आहे, ही सुद्धा यूज करता येते. जर करता कुठं कुणाला टाकळीचा पाला किंवा टाकळीचं झाड नाही भेटलं तर तुम्ही हे सुद्धा यूज करू शकताय. काय तर आपलं रामबाण जे पावडर आहे ती ह्याच्यानं आपल्या शेळ्या असतील, जनावर असतील, काही कुठलाही प्राणी पक्षी असून दे, तो अत्यंत व्यवस्थित राहतोय, स्वच्छ राहतोय आणि त्याच्या अंगावरती कुठलंही म्हणजे ऊ लीक गोचीड ही होत नाही. अशाच पद्धतीनं आपण आपला फार्म जर करता प्रत्येक वेळेला निर्जंतुकीकरण करत राहिलो तर आपल्या शेळ्या असतील किंवा इतर कुठलेही जनावर असतील स्वच्छ, स्वस्त आणि व्यवस्थित राहतात. आणि ही जी काय मी तुम्हाला दाखवलो ही वर्षातनं कमीत कमी 6 वेळेला प्रत्येक शेडवरती झालंच पाहिजे, कारण ह्याच्यामुळं होतं का पूर्ण शेड हा निर्जंतू होऊन जनावरं आपली स्वस्त राहतात. धन्यवाद.